अहो मास्तर, ओ मास्तर.
कोण इकडे? अहो सरपंच, राम राम, राम राम. या, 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 या. आज गरीबाच्या झोपडीकडे सगळ्याचे पाय कसे काय? सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, मेंबरन, बापा, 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 आमचं भाग्य, थोर भाग्य म्हणायचं की गुरुजी, गुरुजीचं भाग्य.
अहो मास्तर, तुमचे पराक्रमच असे आहेत की आम्हाला खुद यायचं काम पडलं.
अहो बसा, बसा, बसा. काय पराक्रम केले बाबा आम्ही सरपंच?
नाही, नाही, बसायले आम्हाला येळ नाही. आम्ही तुमच्या घरी बसायले, चहा पाणी प्यायले, नाश्ता करायले, फराळ करायले आलो नाही. आलं का लक्षात?
बाबा, उपसरपंच तर लयच तपले. अहो, मग कसं काय येणं केलं माझ्या घरी, गरीबाच्या घरी?
मास्तर, मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे, बरोबर आहे? तुम्हाला काय आमचा त्रास आहे का? आमच्या गावकरीचा त्रास आहे का? मग तुम्ही असं काहून वागा लागले? हा, तुम्ही सगळ्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव, सगळ्या जिल्ह्याचं नाव घाला लागले तुम्ही. हा, शाळेचं नाव घातलं का नाही तुम्ही सांगा बरं? तुम्ही काय बोलायले सर? त्याने नाव घातलं?
तू थांब जराशी, तू बोलू नको, थांब जराशी. गावातील ज्येष्ठ नागरिक येत आहे, सरपंच, उपसरपंच सगळे येत आहे, प्रतिष्ठित नागरिक येत आहे. तू काय बोलू नको, मी बोलतो काय बोलायचं ते. अध्यक्ष साहेब, मला तरी वाटते मी काही गावाचं नाव घातलं नाही. उलट नवोदयमध्ये आपले विद्यार्थी लागले, काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मंजूर झाली, त्याच्यानंतर काही स्पर्धा असतील, त्या स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी झळकले. आपल्या गावाचं नाव, आपल्या शाळेचं नाव तर एकदम जिल्ह्यामध्ये टॉपवर आहे. तुम्ही म्हणता नाव घातलं, कसं काय घातलं बरं, सांगा बरं बाबा.
गुरुजी, तुम्ही आजकाल काही राडे करायला लागले. हा, तुम्हाला काही गोष्टी शोभत नाहीत. तुम्ही मास्तर आहात, शिक्षक कसा असावं? हा, शिक्षकाच्या हातून एक पिढी घडते. एक विद्यार्थी जर बिघडला तर येणाऱ्या 10 पिढ्या बिघडतात. आलं का लक्षात? आणि तुमच्याकडून विद्यार्थ्यांना काय आदर्श घ्यायचा, मला सांगा बरं तुम्ही.
हे पहा, तुम्ही सगळेजण असं कोड्यात बोलू नका. माई चूक काय ते मला सांगा. माई जर चूक आढळली तर मी आत्ताच्या आत्ता शिक्षक या पदाचा राजीनामा देऊन टाकतो. मला तरी वाटत नाही माझ्या हातातून काही वाईट काम झालं. हां, लेकरा बाळाला मी दटावत असेल तर त्याच्या भल्यासाठी दटावतो. त्या एखादी कानाखाली त्याच्या मारत असेल, त्याच्या पाठीवर एखादी रटा मारत असेल तर त्याच्या भल्यासाठी मारतो. माई चूक काय सांगा.
चूक काय? अहो, तुम्ही पिऊन बायाच्या घरी चालले. हा?
अहो सरपंच, मी दारूच्या थेंबाला हात लावत नाही. हां, आमच्या घरात दारू, मटण, बिडी, सिगरेट, गांजा, तंबाखू ह्या कोणत्याच गोष्टी आमच्या घरात चालत नाहीत. सगळं माळकरी घराणं आहे आमचं. तुम्ही म्हणता की पिऊन चालले, कोण सांगितलं तुम्हाला?
अहो, त्या बंट्याचं स्टेटस होतं, गुरुजी पिऊन शेजारणीच्या घरी गेले. हां, ते सगळ्या गावात झालं, सगळे गाव कुचकुच कुचकुच कुच करायला लागलं. सगळे लोक, सगळे विद्यार्थ्याचे पालक लोक म्हणत, आम्ही सरच्या घरी जातो म्हणत, नाही तर शाळेला कुलूप लावू म्हणत. पण म्या म्हणलं, थांबा जरासं, मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे, मला जाऊन एकदा परिस्थिती पाहू द्या काय आहे ते, आणि त्याच्यानंतर आपण काय निर्णय घ्यायचा ते घेऊ. एक तर मास्तरची बदली करू, नाही तर मास्तरला राजीनामा द्यायला लावू, नाही तर बडतर्फ करायला लावू.
<laughs> काय अध्यक्ष साहेब, हा, एका खोडकर मुलानं स्टेटस ठेवलं आहे आणि तुम्ही त्या खोडकर मुलावर विश्वास ठेवता आणि शिक्षकावर विश्वास ठेवत ना, हे शिक्षकाचं दुर्दैव म्हणावं लागेल. अहो, त्याचा विषय असा होता, थांबा, मी गण्याला फोन लावतो.
अरे हॅलो गणेश, एक काम कर बरोबर बाबा, तुझे बाबा आलेले आहेत घरी आणि बाकीची काही प्रतिष्ठित मंडळी आलेली, तर तू आणि ते बंट्या घरी या बरं बाबा माया लवकरात लवकर. ये माई, या या. नाही मारा गिरत नाही, या या या. थांबा सरपंच साहेब, तुमचा मुलगा गणा यायला आणि त्याचा मित्र बंट्या, ज्यांना ते स्टेटस ठेवलं का ते यायला. खरी परिस्थिती काय आहे त्याच्या तोंडून तुम्ही ऐका आणि नंतर काय निर्णय घ्यायचा ते घ्या. आलं का लक्षात?
गुरुजी, तुम्ही बोलावलं का?
गण्या, चल इकडे पुढे ये. ते कोण आहे ते बंट्या? कोण आहे बंट्या? चल बंट्या, तू पुढे ये.
सरपंच, आता गण्या सांग बरं ते काय विषय, तो मास्तर पिऊन गुरुजी पिऊन शेजारणीच्या घरात घुसला, काय काय आहे ते सांग बरं.
मास्तर, तुम्ही बोलू नका आता, आम्ही विचारतो. सरपंच, विचारा त्या बंट्याला विचारा. बंट्या, सांग बरं ते काय आहे? गुरुजी पिऊन शेजारणीच्या घरात घुसलाय, तो स्टेटस होतो ना, ते काय मिळेल सांग बरं, ते खरं आहे का? ते गुरुजी दारू पिऊन घुसले होते का शेजारणीच्या घरात?
काका, मी ते नाही पाहिलं गुरुजी पिऊन घुसले का, गुरुजी घुसले का नाही घुसले, का कवा घुसले आणि किती वाजता घुसले, नाही पाहिलं. पण गण्या आणि गुरुजी बोलू लागले. गण्या म्हणला गुरुजी पिऊन शेजारणीच्या घरात घुसले, एवढं वाक्य मी ऐकलं आणि मी त्या ऑफिसच्या बाहेर निघलो आणि मी ते स्टेटस टाकलं, बाकीचं मला माहित नाही.
गण्या, तू सांग बरं खरं खरं काय आहे ते?
अहो बाबा, मी सांगतो काय ते. काय झालं, पिऊन आला नव्हता.
कोण, मास्तर का? मास्तर पिऊन नव्हता आला का? उपसरपंच, ओ उपसरपंच, तुम्ही जरा थांबता का? पिऊन आला नव्हता म्हणजे पिऊन म्हणजे चपराशी आला नव्हता असं त्याला म्हणायचं असेल. तुम्ही जरा थांबा, मधात कोणीच बोलू नका. त्याला काय म्हणते, काय म्हणते ते ऐका.
हा, तर पिऊन म्हणजे चपराशी आला नव्हता. मग सरनं मला कॅबिनमध्ये बोलवलं. सर म्हणले, तू मॉनिटर आहे, तू काय कर, अगोदर पिऊनच्या घरी जाय, म्हणजे चपराशाच्या घरी जाय आणि चपराशी काऊन नाही आला ते एकदा त्याला सांग आणि त्याला शाळेत बोलून घेऊन ये. आणि ते झाल्याच्या नंतर तू तुझ्या वर्गावर जाय, तू मॉनिटर आहे, तो वर्ग पोरायला म्हणा अभ्यास करत बसा, माझा काही आज क्लास घेणं होत नाही, कारण मला बऱ्याच फायली वगैरे त्या द्यायच्या आहेत. हां, तर मग मी पिऊनच्या घरी गेलो, म्हणजे चपराशाच्या घरी गेलो, तर पिऊन शेजारणीच्या घरी गेलता, बरोबर आहे. शेजारणीचा नवरा बिमार होता, त्याला दवाखान्यात काहीतरी न्यायचं होतं, मग ते चपराशी त्याच्या घरी गेला. मग मी सरला येऊन सांगितलं, गुरुजी पिऊन शेजारणीच्या घरी गेला. आता बंट्यान तेवढंच ऐकलं, बंट्याला वाटलं गुरुजी पिऊन. आता मा म्हणण्याचा उद्देश काय होता, गुरुजी पिऊन शेजारणीच्या घरी गेला. बंट्याला वाटलं गुरुजी दारू पिऊन शेजारीच्या घरी गेले का. बंट्याने एका क्षणाचाही विलंब नाही केला आणि ते व्हॉट्सअप स्टेटस टाकून दिलं. असा झाला बाबा सगळा कार्यक्रम. काका, मायच्या मला माहित नव्हतं, माफ कर काका, मला मायच्या माहित नव्हतं काका. मी काय मुद्दामून नाही केलं काका.
मुका, मुका, बोंबलू नको. थुत्तर तोंडिया. आपण कोणाबद्दल लिहितो, काय लिहितो याचा जरा विचार करायचा. सोशल मीडियाचा वापर चांगल्यासाठी करा जरा. हा, निव्वळ टुकार धंदे लावले तुम्ही. आणि तुम्हाला काय करायचा मोबाईल रे? नवव्या वर्गात ना तुम्ही, मायबापाने लाडकावून ठेवलं.
मूर्ख कुठले, जरा भानावर या जरा. अरे, शिक्षक म्हणजे आईवडिलापेक्षा, म्हणजे गुरुचा दर्जा आपण आईवडिलाला जसं आईवडिलाला देतो तसा गुरुचा दर्जा सुद्धा आहे. हा, मूर्खासारखं स्टेटस टाकायचे, आपले काही विचार नाही करायचा, मागचा नाही पुढचा करायचा नाही. हा, गुरुजी पिऊन शेजारणीच्या, तरी म्या म्हणलं गुरुजी दारू पित नाही, पण काय सांगा म्हणलं बा, बायको संग भांडण झालं असत. हा, मूर्ख कुठले. चला, जा लवकर शाळेत. गुरुजी, I am extremely sorry. आम्हाला सगळ्यांना माफ करा. आम्ही तुमच्याबद्दल असं मत व्यक्त करायला पाहिजे नव्हतं, परंतु आम्ही तुमच्याबद्दल असं मत व्यक्त केलं. तुम्ही खरंच देव माणूस आहात.
सरपंच, नाही, बस झाला आता. एक तर तुमच्या गावातले जे लेकरं खोडकर येतं, त्या लेकराला लाईनवर आणायचं काम मी करतो, बरोबर आहे? हां, वेळ प्रसंगी मारून, दमदाटी करून, प्रेमानं समजावून हे सगळं करतो. कशासाठी? त्याच्या भल्यासाठी. आणि तुमचा जर माझ्यावर विश्वास नसेल तर मी माझा राजीनामा नाही देणार, मी माझी बदली करून घेणार. हां, माझ्या बायकोची माझी आम्ही आता बदलीसाठी अर्ज टाकून देतो. तुमच्या गावात आम्हाला राहायचंच नाही. कशाला उगं? तुमचा विश्वासच नाही. एवढूशा भोंगळ्या लेकरावर तुमचा विश्वास आहे, त्याच्या स्टेटसवर विश्वास आहे. तुमच्या इथं मी गेले 3-4 वर्ष झाले राहतो. माझी काही बूज तुम्हाला ऐकू आली का? हां, सांगा बरं तुम्ही.
मी म्हणलं होतं सरपंचाले गुरुजी तसे नाही ते, पण सरपंच कुठं ऐकायले? उपसरपंच आणि सरपंच ऐकच ना ते. एका मिनिटात तुम्ही पार्टी बदलली. हा, ध्यान ठेवा, तुम्हाला शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष मॅच केले आणि तुम्ही माझ्या विरोधात बोलता की सरपंच ऐका नाही, ते म्या का ऐकलं नाही? अहो, तुम्हीच मला म्हणू लागले की सरपंच तुम्ही गाव कसं सांभाळले, सरपंच तुम्ही गाव कसं सांभाळले, मास्तर लोक असे करायले, मास्तर लोक तसे करायले. हा, नाही, माफी असावी. आम्ही तुमच्यावर शक घेतला. याच्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने शिकव जा, काय हरकत नाही. कोणी काही स्टेटस ठेवू, आम्ही त्याचा विचार करणार नाही. चला मंडळी, चला बरं, चला ना, आता एकमेकाची तोंड काय पाहायला, चला. मास्तर, जास्त मनावर घेऊ नका. हो, मी म्हणलंच होतं मास्तर चांगला आहे.
अहो, हे गाव लय उचापती खोरे, यायचं किती चांगलं करा. हां.